Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगरचे सुपुत्र आणि ज्येष्ठ पत्रकार छबिलदास पाटील लिखित मायेची सावली या हृदयस्पर्शी आणि मूल्याधारित पुस्तकाचा प्रकाशन सोहळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते मुंबईतील मुक्तागिरी बंगल्यावर अत्यंत उत्साहात पार पडलाय. यावेळी राज्याचे पाणीपुरवठा मंत्री व जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गुलाबराव पाटील, मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील, आमदार किशोरआप्पा पाटील, माफदा प्रदेशाध्यक्ष विनोद तराळ, छोटू भोई, नवनीत पाटील, किशोर चौधरी तसेच संत मुक्ताई पत्रकार बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष शरद बोदडे, सचिव संदीप जोगी, राजेश चौधरी, निलेश मेढे, अमोल वैद्य यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. आमदार चंद्रकांत पाटील यांनीही आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं, मायेची सावली हे पुस्तक मुलांना आईवडिलांविषयी आदर, प्रेम आणि जबाबदारीची जाणीव करून देणार आहे. अशा लेखनातून समाजात सकारात्मक बदल घडतो. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी लेखकाच्या सामाजिक भान आणि लेखन कर्तृत्वाची स्तुती करत त्यांच्या पुढील साहित्यिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मायेची सावली हे पुस्तक म्हणजे केवळ एक साहित्यिक कृती नसून आजच्या यांत्रिक आणि स्वार्थी जीवनशैलीत हरवत चाललेल्या आईवडिलांप्रतींच्या कृतज्ञतेला उजाळा देणारा एक भावनिक आणि मार्गदर्शक प्रवास आहे. लेखक छबिलदास पाटील यांनी आपल्या लेखणीतून अत्यंत संवेदनशीलतेनं सांगितलं की आईवडील हे देवतुल्य असतात, त्यांची सेवा करणं, त्यांचा सन्मान राखणं हीच खरी संस्कृती आहे. प्रत्येक युवकाने हे पुस्तक वाचून आत्मपरीक्षण करावं, आपल्या पालकांविषयी आदरभाव ठेवत समाजात एक सकारात्मक दृष्टिकोन रुजवावा, असा या पुस्तकाचा मूळ उद्देश आहे. आरंभ पर्व न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.